पण दे- देवाचाच दर्जा दिलेला आहे व त्यांच्या पुढे बघण्याचा दृष्टिकोन याच्यातून अं, फार अं, हे झालं, गंभीर झालेला आहे व प्रत्येक पालकाच्या नजरेमध्ये इतर याचा परिणाम शिक्षकावर किंवा डॉक्टरवर होऊ शकतो किंवा मग बघण्या आपला बघण्याचा दृष्टिकोन त्याच्यात बदलतो, कारण की आपले गुरु हे देवच आहेत, तर त्यांचं त्यांना याचा गैरफायदा असा प्रकारे घेऊ नये, एवढीच मी सर्वांना सांगू इच्छितो.
या प्रकरणामध्ये काही राजकीय दबाव आहे का?
नाही, या हे प्रकरण असं आहे की याच्या प- राजकीय दबाव किंवा कोणताही दबाव किंवा कोणताही जातीभेद राहू नये. हे प्रकरण अतिशय निंदनीय आहे व जे याला स- कठोर शासन झालंच पाहिजे.